तर तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठच आता लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू झालेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला जे की दहा हजार रुपये महिना इथं मिळणार आहे. फक्त हेच तरुण यामध्ये पात्र राहणार आहेत. तर त्यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, पात्रता, त्यानंतर डॉक्युमेंट्स, अटी काय आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये महिलांना आता दीड हजार रुपये महिना याप्रमाणे त्यांच्या बँक खात्यात पैसे इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यानंतर जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर त्याची जी काही म वयाची जी काही मर्यादा आहे ते पहिले साठ वर्ष होती, तर इथं पासष्ट वर्ष इथं करण्यात आलेली आहे. त्या पाठोपाठच आता लाडका भाऊ योजनासुद्धा इथं ज्या राबवण्याचा जे काही इथं एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर प्रत्येक तरुणांना इथं दहा हजार रुपये इथं मिळणार आहेत. तर लाडका भाऊ योजनेची जे काही प्रोसेस काय आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, जे की नारी शक्ती ॲप्लिकेशन लाडकी बहीण योजनेसाठी आलेली आहे, तशाच प्रकारची एक ॲप्लिकेशन येईल. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी जे काही तुम्हाला दीड हजार रुपये महिना मिळे मिळणार आहे, तर त्यासाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिलेला नसेल तर लवकरात लवकर पाहून घ्या. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा.
त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं? केलं केलं आम्ही विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे, हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कोणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्यासोबत आहोत. या ठिकाणी मी आपल्याला खात्री, आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या हाती देशाचा अध्यक्ष महोदय भवितव्य आहे. त्यामुळे तरुणांना देखील युवा कार्य प्रशिक्षण योजना आम्ही आणली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य.
तर याबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला लाडके भाऊ योजनेबद्दल आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यामध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचे यावरती लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल. तर आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल, जी आर पाहायचं असेल व फॉर्मची जी काही लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.